Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, TV, fridge आणून द्या, नवीन घेऊन जा. Exchange offer. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
भगवद्गीता वाचणाऱ्या ऋतुजावर बायबल वाचलाच पाहिजे असा दबाव होता. तिने धर्म सोडला नाही, पण प्राण सोडला. ख्रिश्चन धर्म स्वीकार म्हणून ऋतुजाचा मानसिक, शारीरिक छळ करणाऱ्या सासू सासरे, नवरा, धर्मगुरू यांना कठोर शिक्षा व्हावी, तसेच धर्मांतर विरोधी कायदा लवकर यावा व धर्म बदलासाठी दबाव टाकणाऱ्यांना ठोकून काढा, असे आवाहन भाजपच्या नेत्या आमदार चित्राताई वाघ यांनी गुंडेवाडी, तालुका मिरज येथे ऋतुजाच्या आईवडिलांच्या भेटीच्या वेळी सांगितले. त्यानंतर त्यांनी सांगलीचे जिल्हा पोलीस प्रमुख घुगे यांची आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासोबत भेट घेऊन घडल्या प्रकाराबाबत संताप व्यक्त केला. धर्मांतराची बळी पडलेल्या ऋतुजा राजगे हिच्या आईवडिलांची गुंडेवाडी, तालुका मिरज येथे आमदार चित्राताई वाघ यांनी भेट घेतली व सर्व माहिती जाणून घेतली. त्यावेळी त्यांनी राम मंदिर येथील चर्च, खतीबनगर येथील चर्च, पादरी यांच्याबाबत संताप व्यक्त केला. घर बांधण्यासाठी पैसे मागून छळ केला. ती हिंदू धर्माचे अनुकरण करत होते. तिला ख्रिश्चन धर्म स्वीकार म्हणून मानसिक व शारीरिक छळ केला. तिला मरण्यासाठी प्रवृत्त केले. त्यासाठी धर्मांतरण विरोधी कायदा लवकरात लवकर यावा. धर्मांतरासाठी कोणी दबाव टाकला तर त्यांना ठोकून काढा व ऋतुजाच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, यासाठी प्रयत्न करणार असल्याचे चित्राताई वाघ यांनी सांगितले. दरम्यान त्यांनी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांची आमदार पडळकर यांच्या समवेत भेट घेतली. जिल्ह्यातील अनाधिकृत चर्चपाडा, धर्मांतरासाठी बळी गेलेल्या ऋतुजाच्या पोलीस तपास अधिकारी तात्काळ बदला, ऋतुजाच्या वडिलांना फोन करून माफी मागायला लावणाऱ्या पोलिसाची तात्काळ बदली करा, नवरा सासू सासऱ्यांसह ऋतुजाचं लग्न जमवणारा नायब तहसीलदार कोळी, धर्मांतरासाठी दबाव टाकणाऱ्या फादरला आरोप अटक करा व तपास जलद करून केस फास्ट ट्रॅकमध्ये चालवा, असे सांगितले. एकंदरीत पोलिसांवर झाल्या प्रकाराचा संताप व्यक्त केला. त्यावेळी भाजपच्या नेत्या आमदार चित्राताई वाघ व आमदार गोपीचंद पडळकर, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, भाजप नेत्या स्वातीताई शिंदे, सविता मदने, आनंदा गडदे, सरपंच रेखा गडदे, संपत पाटील, विठ्ठल एडके, आनंदा पाटील, रमेश पाटील यांसह ग्रामस्थ उपस्थित होते.
तिकडे राजगे.
पाटील आहे.
आम्ही पाटील आहोत.
आज या ठिकाणी सांगलीला ऋतुजा काय?
चंद्रकांत पाटील.
इथलं नाव.
हा, ऋतुजा पाटील आणि सासरचं आडनाव राजगे.
तिकडचं
या एक किती वर्षाची होती मुलगी?
29 वर्षाची.
29 वर्षाची उच्च शिक्षित, स्पर्धा परीक्षांची तयारी करणारी.
आता 7 महिन्याची गरोदर होती माझी मुलगी.
7 महिन्याची गरोदर ऋतुजाला ख्रिश्चन धर्मामध्ये कन्वर्ट हो असं म्हणत तिचा अपरिमित असा छळ केला गेला, तिचं मानसिक खच्चीकरण केलं गेलं आणि त्यातून तिला मरण्यासाठी प्रवृत्त केलं गेलं. आपण विचार करू शकतो की ऋतुजा 7 महिन्याची गरोदर होती. 7 महिन्याची गरोदर, एक जीव आपल्या पोटामध्ये वाढत असताना एखादी महिला ज्या वेळेला आत्महत्या करते, स्वतःला संपवते, यावरून लक्षात येईल की तिला किती टोकाचा परिसीमेचा त्रास दिला गेला. पाटील परिवाराला माहीत नव्हतं की हे राजगे ख्रिश्चन धर्माचं अनुसरण करतात. लग्न हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे झालं आणि त्याच्यानंतर जेव्हा सासरी गेल्यावर बायबलच वाचलं पाहिजे, उपवास करायचा नाही, हिंदू धर्माच्या कुठल्याही गोष्टी करायच्या नाही, भगवद्गीता वाचणारी ऋतुजा हिला जबरदस्तीने बायबलच वाचलं पाहिजे असा तिच्या मागे घोषा लावण्यात आला. तिला राम मंदिर कॉर्नरच्या सांगलीच्या चर्चला नेण्यात आलं. तिला मिरजच्या खतीब, हा खतीब काय नाव त्याचं, हा खतीबनगर, तिकडे तिला चर्चमध्ये नेण्यात आलं. तिथला जो पादरी त्यांच्या घरी सतत येत होता त्याने सांगितलं की तुमची सून ही हिंदू धर्माचं अनुकरण करते आणि म्हणून तुम्हाला अडचणी येतात, तिने ख्रिश्चन धर्म करायलाच हवा, स्वीकारायलाच हवा. याच्यासाठी तिला प्रचंड मानसिक आणि शारीरिक त्रास त्या ठिकाणी देण्यात आला. आणि शेवटचं पाऊल की तिला मरण्यासाठी प्रवृत्त तिच्या नवरा, तिचे सासू, तिचा सासरा या तिघांनी त्या ठिकाणी केलं. आणि एक जीव या तिघांनी धर्म बदल होत नाही, सून हिंदू धर्म सोडून ख्रिश्चन होत नाही म्हणून तिचा जीव घ्यायचं पाप यांनी केलंय. यांना कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे. याच्याच सोबत घर बांधण्यासाठी तुझा बाप काय पैसे देणार आहे की नाही, आमचा मानपान झालेला नाहीये असा तिच्या मागे घोषा लावला. ऋतुजाने वडिलांना सांगितलं, वडिलांनी मुलाच्या अकाउंटवर पैसे पाठवले, ते जात नव्हते म्हटल्यावर मुलीच्या अकाउंटवर पाठवले आणि 50,000 रुपये या परिवाराला दिलेले आहेत. त्याच्यामुळे पैशाची मागणी सुद्धा त्यांनी हिच्याकडे केली. तिचे दागिने होते ते सगळे गहाण ठेवले आणि अशा पद्धतीने मानसिक आणि शारीरिक अशा दोन्ही पद्धतीने तिचा छळ झाला.
बघा, सरकार हे सगळ्या धर्मांचा आदर करणार आहे, पण जर कुणी कुणाला जबरदस्तीने धर्मांतरण करण्यासाठी भाग पाडत असेल तर त्या कृत्यासाठी आमच्याकडे शून्य सहिष्णुता आहे. यांना सोडलं जाणार नाहीच. याचबरोबरीने धर्मांतरण विरोधी कायदा हा त्या ठिकाणी लवकरात लवकर यावा यासाठी तर आमचा प्रयत्न आहेच. शिवाय धर्म बदलण्यासाठी जो दबाव केला जातो त्याला सुद्धा गुन्हा समजण्यात यावा अशी तरतूद येणाऱ्या दिवसांमध्ये व्हायला हवं. मला ऋतुजाच्या केसवरनं सांगलीच नाही महाराष्ट्रातल्या प्रत्येक माझ्या ताईला सांगणं आहे की जर तुम्हाला असा त्रास होत असेल, अशा पद्धतीने तुमच्या सासरची मंडळी जबरदस्तीने तुम्हाला धर्म बदलण्यासाठी त्रास देत असतील, जबरदस्ती करत असतील, कृपया पोलीस स्टेशनला संपर्क करा. कृपया 112 नंबरवर कॉल करा. पोलीस शासन तुमच्यासाठी आहे, पण जीव देऊ नका. आज ऋतुजा गेली, आयुष्यभराचं दुःख हे तुम्हाला, आम्हाला, तिच्या आईवडिलांना हे त्या ठिकाणी आहे. आपलं आयुष्य संपवून या हरामखोरांना धडा शिकवता येणार नाही, यांना इथं राहूनच ठोकून काढायला पाहिजे. यासाठी ऋतुजाच्या सारखी पुनरावृत्ती पुन्हा होऊ नये यासाठीचं हे आवाहन आहे की कुणीही अशा पद्धतीने जर तुम्हाला त्रास देत असेल तर तुम्ही तात्काळ 112 नंबरवर संपर्क करा. पोलिसांना त्या ठिकाणी पोलिसांची मदत घ्या आणि त्या ठिकाणी तुम्हाला नक्की सहकार्य मिळेल. या केसमध्ये राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस याची गंभीर अशी दखल घेऊन पोलीस अधिकाऱ्यांना सगळ्या सूचना दिल्या आहेत. यात कुणालाही सोडलं जाणार नाही. जे जे कोणी याच्यामध्ये हे तिघं आहेतच, पण तिला धर्म बदलण्यासाठी प्रवृत्त करणारा जो पादरी आहे त्याला सुद्धा याच्यामधून सोडलं जाणार नाही. या सगळ्याची चौकशी होईल आणि त्यामध्ये सगळ्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होईल. वकील चांगले आहेत, त्यांच्या परिवारांशी मी बोलली आहे. 100% फास्ट ट्रॅकवरती लवकर ही केस चालवून या हरामखोरांना फाशीची शिक्षा कशी होईल याच्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत. परंतु परत एकदा या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आपण सुद्धा सगळ्यांनी सजग असलं पाहिजे. धन्यवाद.